बावीस जानेवारीला राम मंदिरामध्ये मोदींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या सोहळ्याला देशभरातील साधू महंत येणार आहेत. मात्र चारही पीठांचे शंकराचार्य या सोहळ्याला जाणार नसल्याची चर्चा रंगलेली आहे. काय आहे हे सगळं प्रकरण पाहूयात आपण.
रामललाच्या प्राणप्रतिष्ठेला शंकराचार्यांचा विरोध. सोहळ्यात सनातन धर्माच्या नियमांचं उल्लंघन. मंदिर निर्माणाच्या अर्धवट कामामुळे शंकराचार्य नाराज. बावीस जानेवारीला पंतप्रधान मोदी मंदिराचं लोकार्पण करणार आहेत. सोबतच मोदींच्या हस्ते मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मात्र सोहळ्याला शंकराचार्यांचा विरोध असल्याची चर्चा रंगली आहे. उत्तराखंडमधील ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी या सोहळ्याला विरोध दर्शवलाय.
चारों शंकराचार्य वहां पर नहीं जा रहे हैं. कारण क्या है, क्यों नहीं जा रहे हैं? किसी राग द्वेष के कारण नहीं, बल्कि शंकराचार्यों का ये दायित्व है कि वो शास्त्र विधि का पालन करें और करवाएं. अब वहां पर शास्त्र विधि की उपेक्षा हो रही है. सबसे पहली उपेक्षा क्या है कि मंदिर अभी पूरा बना नहीं और प्रतिष्ठा की जा रही है. कोई ऐसी परिस्थिति नहीं है कि अपने को अचानक कर देना पड़े. ये हमको कहना ही पड़ेगा पूछे जाने पर कि ये ठीक नहीं है. अब यही हम कह रहे हैं तो हमको कहा जा रहा है कि ये लोग तो विरोधी हैं, एंटी मोदी हैं. इसमें एंटी मोदी की क्या बात है?
दरम्यान शंकराचार्यांनी विरोध दर्शवल्यावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील टीका केली आहे.
या देशातले सगळ्यात मोठे शंकराचार्य सध्या नरेंद्र मोदी आहेत असं भारतीय जनता पक्षाला वाटत असावं. त्याच्यामुळे शंकराचार्यांच्या मताला आणि भूमिकांना त्यांनी फार किंमत दिली नसावी.
कोणत्याही वा वास्तूची प्राणप्रतिष्ठा झाल्याआधी तुम्ही अ, व- व- अ, बांधकाम झाल्यापूर्वी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही. हे जे मोदीजी करायला जात आहेत ते केवळ इलेक्शनला समोर ठेवून करायला जात आहेत. अम, हा अपशगुन ठरणार आहे त्यांच्यासाठी. आणि जे शंकराचार्य जे आपले धर्मगुरू आहेत, सगळ्यांचे हिंदू धर्माचे सर्वे सर्व आहेत, त्यांनीच हा इव्हेंट बॉयकॉट केला आहे. ह्या सरकारला एवढी घाई काय होती? अकरा एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी मोठं थाटात घेऊ शकले असते आणि तोपर्यंत पूर्ण पण झालं असतं बांधकाम.
धार्मिक मान्यतेनुसार शंकराचार्य हे हिंदू धर्मातील धर्मगुरूंचं सर्वोच्च पद आहे. हिंदू धर्मात शंकराचार्यांकडे सन्मानानं आणि आस्थेने बघितलं जातं. आधी शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या प्रचार प्रसारासाठी चार मठांची स्थापना केली.
त्यामध्ये तामिळनाडूमधील रामेश्वरम शृंगेरी या मठाचे शंकराचार्य भारती तीर्थ महाराज, ओडिशाच्या पुरीमधील गोवर्धन मठाचे शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती महाराज, गुजरातच्या द्वारकामधील ज्योतिर्मठाचे शंकराचार्य सदानंद महाराज आणि उत्तराखंडच्या बद्रिका या ठिकाणच्या ज्योतिर्मठाचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद महाराज यांच्याकडे मठांचं दायित्व आहे. हिंदू धर्मात या मठांना अतिशय मानाचं स्थान आहे. म्हणूनच राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तारीख निश्चित झाल्यानंतर शंकराचार्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला गेला. यावेळी शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी विरोध दर्शवला. राम मंदिर सोहळ्याचं आयोजन शास्त्रानुसार केलं जात नाहीये असं मत शंकराचार्यांचं आहे. मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं नाही. मंदिर पूर्ण होण्यापूर्वी प्राणप्रतिष्ठा करणं योग्य नाही. ज्या ठिकाणी शास्त्रीय विधींचं पालन होत नसेल त्या ठिकाणी शंकराचार्य जाणार नाहीत असं त्यांनी म्हटलं. मात्र आता या विरोधाची दुसरी बाजू समोर आली आहे. द्वारिकापीठ आणि शृंगेरी शारदा पीठाच्या शंकराचार्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाहीर पाठिंबा दिलाय. तर पुरी गोवर्धन पीठाचे शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती यांनी देखील या सोहळ्याला पाठिंबा दिलाय, पण ते सोहळ्याला उपस्थित राहणार नाहीयेत. दुसरीकडे याला शैव आणि वैष्णव अशा वादाचीही किनार आहे. राम मंदिर हे रामानंद संप्रदायाचं आहे, शाक्य, शैव आणि संन्यासांचं नाही. राम मंदिर ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी असं म्हटलंय. एकीकडे राम मंदिराचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा होत असताना शंकराचार्यांच्या नाराजीमुळे वादाचं गालबोट लागलंय. Bureau report, Saam T V news.